नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ना वाळवणीची रेसिपी करणार आहोत. आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे तर वाळवणीच्या रेसिपी ह्या झाल्याच पाहिजे. तर आजची आपली रेसिपी आहे ना ते पालकचे पापड आहे. हे पापड ना तुम्हाला लाटायचे पण नाहीये किंवा तुम्हाला असे थापायचे किंवा नाहीये किंवा तुम्हाला असे प्रेस पण करायचे नाही. झटपट होणारे हे पापड आहे. तुम्ही एकट्याने सुद्धा किलो दोन किलोचे पापड सहज करू शकता. अशी ही आजची आपली सोपी पद्धत आहे. आणि आजचे आपले पापड आहेत ना ते बिना तेलाचे आहेत, झटपट होणारे आहेत. नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने पापड करून बघा, आवडतील तुम्हाला. आणि आजची जर तुम्हाला पापडची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. एक कप पिठासाठी इथे मी अर्धी जुडी पालक घेतलेला आहे, म्हणजे अंदाजे आपल्या एका मुठीमध्ये राहील ना एवढा पालक घ्यायचा आहे. आणि पालक घेताना ताजा टवटवीत घ्यायचा, खराब झालेला घ्यायचा नाही, कारण पापड आहेत ना ते आपल्याला वर्षभर टिकवायचे आहेत, म्हणून पालक घेताना चांगला घ्यायचा. आणि पालकमध्ये ना लसूणचा सुवास आणि टेस्ट आहे ना खूप छान लागते. मग इथे मी आठ ते नऊ लहान मोठ्या पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि तीन हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे एक किंवा दोन मिरच्या पण घेऊ शकता, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असतील ना तसे तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. हा पालक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. पालक, मिरची आणि लसूणची मिक्सरला आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. पालक घेताना ना हे देठ आहेत ते घ्यायचे नाही, ते काढून टाकायचे आणि पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मिरची पण तोडून घालायची. तुम्ही याच्यामध्ये एक चमचा पाहिजे तर जिरं पण वाटू शकता, पण मी जिरं आहे ना ते अख्खच घालणार आहे. पाणी घालून पेस्ट करायची नाही आहे, अशीच याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ धुवून दळून आणलेलं हे पीठ आहे, जे आपण भाकरीसाठी दळून आणतो ना तेच हे पीठ आहे. त्याच्यामध्ये एक कप पहिलं पाणी घालायचं आहे. थोडंच पाणी घालून पहिलं पीठ आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. इथे मी दोन कप पाणी घातलेलं आहे आणि चांगलं व्यवस्थित असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हा तिसरा कप पाण्याचा. असं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतले ना की पीठ पटकन भिजलं जातं, वेळ लागत नाही. आणि बघू शकता तुम्ही गुठली पण राहत नाही. हे भिजवलेलं पीठ आहे ना ते मी या कढईमध्ये काढून घेते. पाण्याचा चौथा कप आणि हा पाचवा कप.
एक कप पिठासाठी इथे मी सहा कप पाणी घातलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पण मिठाचं प्रमाण आहे ना ते थोडं कमीच घालायचं. जे वाळवणीच्या रेसिपी आहेत ना ते सुकल्याच्या नंतर ना त्या पदार्थ ते पदार्थ खारट लागतात, म्हणून मीठ बेताचंच घालायचं. तर हे पाणी आहे ना तुम्ही टेस्ट करून बघायचं, थोडं आपल्याला अळणीसर लागलं पाहिजे. अळणीसर लागलं ना तर नंतर सुकल्याच्या नंतर ते बरोबर होणार. तशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायची.
आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि ह्याला आपल्याला मिक्स करत शिजवून घ्यायचे. पाण्याचं अचूक प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. याच्यामध्ये आपण पालकची पेस्ट पण घालणार आहोत आणि इतर दुसरं साहित्य पण घालणार आहोत. बघू शकता तुम्ही आपलं पीठ आहे ना हळूहळू असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. म्हणून मिक्स करायचं सोडायचं नाही. मिक्स करायचं सोडलं ना तर ते तळाला चिटकणार. मग त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आणि दोन चमचे तीळ घालायचे. हे सफेद तीळ घालायचे, पापडाला खूप चांगली टेस्ट येते. आणि त्याच्यामध्ये आपली ही एक कप पालकची पेस्ट आहे म्हणजे प्युरी आहे ती घालायची. जर तुमची कपाला पूर्ण भरलेली नसेल ना तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे तुमचं प्रमाण आहे ना ते बरोबर होईल. ही पालकची पेस्ट.
असं आपण एकूण इथे सात कप पाणी वापरलेलं आहे.
ह्या पालकच्या पेस्टऐवजी तुम्ही टोमॅटोची पण पेस्ट वापरू शकता. आणि मिक्स करायचे. एक कप पिठासाठी एक कप आपली पेस्ट आहे ती आपली बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर असा पापडखार घालायचा आहे. पापडखार जास्त घालायचं नाही, जास्त घातलं ना तर पापड तळताना ना ते लालसर होतात आणि पापडखार पण खारट असतो, तो अंदाज घेऊनच त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आणि गॅसवर पीठ ठेवल्यापासून तर आपल्याला हे वीस मिनटं चांगलं पीठ आहे ते शिजवून घ्यायचं. म्हणून गॅस मोठा करायचा नाही आहे, बारीकच गॅस करायचा, बारीकपेक्षा थोडासा मोठा करायचा आणि पीठ शिजवून घ्यायचं आहे, पण असं मिक्स करायचं, तळापासून मिक्स करायचं, नाही तर तळाला मग ते चिटकणार. पिठाला अशी चांगली कतकतून अशी उकळी आली पाहिजे चांगली. अशा पद्धतीने पापड केलेत ना तर वेळ पण कमी लागतो, खायला पण खूप छान लागतात, पातळ पण होतात, लाटायचं पण टेन्शन नाही आणि थापायचं पण टेन्शन नाही. फक्त एकच काळजी घ्यायची की पीठ शिजलं पाहिजे. जर तुमचे खूपच जुने तांदूळ असतील आणि मग पीठ पण जुनं असेल तर पाण्याचं प्रमाण आहे ना तर थोडंसं जरासं जास्त पाहायला लागेल. फक्त अंदाज ठेवायचा की पीठ आहे ते आपल्याला एक वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मग वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण गॅस मोठा करायचा नाही. मोठा गॅस केला ना की पाणी आतलं पटकन आटतं आणि मग पीठ आहे ते लगेच सुकल्या जातं आणि आपल्याला वाटतं की घट्ट झालं आहे, चला करूया पापड, पण मग ते पापड आहेत ना ते फुटणार, म्हणजे त्याला तडा जाणार. अशा बघू शकता तुम्ही पीठ शिजत आलं ना कसं पाण्या पिठाला चकाकी येते, ती अशी चकाकी येते शिजत आल्याच्या नंतर. पीठ घट्ट होत आलं ना की हे असे बुडबुडे येतात ना उकळ्या, त्याचं पीठ आपल्या हातावर उडू शकतं. म्हणून असा लांब दांड्याची पळी किंवा पलिता घ्यायचा, नाही तर हाताला ना कपडा बांधायचा. हे पीठ आहे ना ते मी एक वीस मिनटं शिजवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हे जास्त शिजलं ना तरी काही हरकत नाही, फक्त कच्चं राहिलं ना तरच पापड आहेत ते मध्ये तडा जातात. म्हणून चांगलं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. जर तुमचं जुने तांदूळ असतील तर थोडंसं अर्धा कप पाणी आहे ते प्रमाण वाढवायचं. आणि जरी हे पातळ झालं ना तरी पण काहीच घाबरायचं नाही, पण पीठ शिजलं पाहिजे. पातळ झाले तर फक्त सुकायला वेळ लागतो, झालं तर सुकायला पण वेळ लागतो आणि पापडाला आकार राहत नाही. ते जसं पीठ असं वाहत जातं ना तसा त्याचा आकार बदली होत जातो, म्हणून थोडं घट्टच करायचं. आणि गरम गरम प्लॅस्टिकवर घालायचं नाहीये. आपलं पीठ चांगलं वीस मिनिटं शिजवून झालेलं आहे. एक दहा मिनिटं त्याला थंड करायला ठेवून द्यायचं. गॅस आहे तो बंद करायचा. पण थंड करायला ठेवल्याच्या नंतर ना इकडे वरती असं त्याच्यावरती ना साईसारखी पापुद्रा पकडतो, म्हणून अधूनमधून त्याला मिक्स पण करायचं आहे. आपलं पीठ आहे ना ते थंड पण झालेलं आहे. एक दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. त्याला असं चांगलं व्यवस्थित असं घाटून घ्यायचं, कारण ते थंड होत आलं ना की ते घट्ट होत जातं. असं चमच्याने घ्यायचं आणि एक एक चमचा घालायचा, जास्त पातळ घालायचं नाही, कारण ते सुकल्यावर ना खूप पातळ होतात मग. आणि पटपट घालायचे, कारण पीठ घट्ट झाले ना मग ते सरकत नाही, आपल्याला असे पसरवता येत नाहीत. मग असं बनवून दिलं ना तर मुलं सुद्धा पटापट.
पापड बनवताना पंखा फास्ट करायचा नाही. पंखा फास्ट केलात ना तर पापडांना ना अशा तडा जातात, म्हणून पंखा बंद करायचा आणि पापड घालून घ्यायचे. आणि नंतर सुद्धा तुम्ही पंखा लावलात ना तर थोडा बारीकच ठेवायचा, लगेचच पंखा लावायचा नाही. लगेच लावल्याने पापड लगेच तडा जातात पापडांना. तसेच तुमचं जर पीठ शिजलं नाही ना तरी पण पापडांना तडा जाते. अशा पद्धतीने हे एक मी दोन ते तीन दिवस घरीच सुकवलेले आहेत आणि एक दिवस बाहेर त्यांना ऊन लावलेलं आहे. चांगलं कडकडीत एक ऊन लावायचं.
आपले पापड चांगले सुकलेले आहेत, त्यांना आपण जरा तळून बघणार आहोत. त्याच्यासाठी ते कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी पापड घालताना अर्धे पातळवाले घातले होते आणि अर्धे आहेत ना मी असे जाडसर घातलेले. तर आता मी तुम्हाला दोन्ही तळून दाखवणार आहे. तेल ना जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, एकदम थंड पण करायचं नाहीये. त्यांना की पापड घालायचा, तेल चांगलं असं नितळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं आपलं तेल जास्त कडकडीत झाले म्हणून तर गॅस बंद करायचे आणि पापड तळायचे. आपले पालकचे पापड खाण्यासाठी तयार आहेत. मस्त असा त्याला सुवास आणि टेस्ट पालकची आणि लसूणची येते. पालक आणि लसूणची टेस्ट येईपर्यंत आपल्याला त्या पिठामध्ये पालक घालायचा आहे. खूप टेस्टी होतात. तुम्ही डाळ भात बनवलं तर त्याच्याबरोबर तुम्ही हे पापड तळून घेतलेत ना तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या भाजीची गरज नाही आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.